हा इकडे इकडे हा.
हा आईच्या कर, आईला जे जे कर, चल समोर याई थोडं.
हा इकडे पाय. हा
इकडं नानाच्या करा, नानाच्या करा जे जे.
हा
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं बोरनान संपलेलं आहे. एकदम मस्त बसली, रडली नाही, काहीच नाही. नाही का रे आई? मागच्या वेळेस कशी रडत होती.
हा आज नाही रडली लेकरायचा किती गर्दा होता तरी नाही रडली.
आणि टाका ना, थांबा थांबा थांबा, टाकाय इकडे पाय, इकडे पाय, अरे तिच्या डोक्यात. तर हे बघा अशी तयारी चालू आहे सान्वीची आणि वैष्णवीची तयारी बऱ्यापैकी झाली आहे. ए आप्या काय लावतोय, बांग्या घातल्या का तू? ए दीदी पिन लावतो, पिन लावतो तू. तर इकडं बघा पिन लावणं चालू आहे आणि डेकोरेशन बऱ्यापैकी सगळं झालंय. हे बघा सगळं तिचं खेळणं ठेवलंय. झाली का सगळी तयारी?
हो.
बऱ्यापैकी मेकअप चालू आहे. अपो चॉकलेट होता तो फेकून द्या. छान छान दिसती का तू? फोटो काढू का? हे बघा फोटो काढ. हसा, हस हस. <laughs> हे बघा किती मस्त हसते
धर ग दीदी.
दीदी. तर मेकअप कर चल.
हे बघ वरती बघ, वरती वरती.
हे बघ मेकअप कर, आपल्या फोटो घालायचे. हे बघा आजच मेकअप करायला लागली, रोज पावडर सुद्धा.
होटपालिश लावायची ना, होटपालिश कुठं लावतात? तिथं लावते.
वाव
नेल पेंट कुठं लावतात? नेल पेंट, नेल पेंट बोटाला.
नख, वा वा वा. तुला लावायचा
काजळ कुठं लावतात? डोळ्याला. डोळे कुठे तुझे? डोळे डोळे कुठे?
डोले कुठे? डोळे
डोळे डोळे सांग कुठे? हं.
लावायचे त्याला काजल. यांनी बराच वेळ झाला हे सगळं करून ठेवलंय. मला यायला थोडा उशीर झालाय, पण ठीक आहे, कारण आता लेकरं पण येतील, सगळे जेवण करत होते त्याच्यामुळं नाही जमले. आई आटपलं का? रेडी? तर आवनी येते, आवनी जेवण करायला गेली होती. आणि ही बघा छान छान आहे का तुझा ड्रेस पिला? छान आहे ड्रेस. ते बघा कसं माकड बसते. इकडं बघ ना, छान छान आहे का नव नव ड्रेस? इकडं बघ माझ्याकड. हा छान आहे का? इकडं बघ ना, छान छान आहे. काय काय आणलं तुला? चॉकलेट नको घेऊ आत्ताच, थोड्या वेळानं घे, खाऊ नको.
खात नसते दीदी.
तर श्लोक आणि अवनी गेली आहे. आणि हे बघा आले सोनू सेठ.
बोलू बोलू ओ बाई ओ बाई.
हे बघा अवनी आली आहे, नम्रता आली आहे.
हा हॅलो मम्मी. पप्पा काय माहिती कुठे गेले.
अजून कोण कोण येणार आहे रे? नम्रता
नाही अजून कोणाला चालू मी लावून पाहते इकडून.
तुझ्या मैत्रीण नाही यायला का?
ठेव मग.
आमच्या गल्लीत भरपूर आहे, बघू आता कोण कोण येत आहे. तर अवनी कोण कोण यायले का नाही?
हम्म? प्राजक्ता तर त्यांच्या घरचे सगळे गेलेत.
हा का इकडं
इकडे ते नाही माहिती.
चिल्लर पार्टी
चिल्लर पार्टी. हा त्यांना बोलवणं लागल आता.
स्नेहला तुम्ही बोलवायचं असतं ना रे आई.
हा बोलवतो ना आता लगेच.
यायची तयारी झाली आहे. ओढणी घ्या, ओढणी फोडून नाही सध्या.
बघू नंतर बघू नंतर.
तर मित्रांनो अशा प्रकारे तयारी चालू होती, कारण वहिनी होत्या या सानूची तयारी करत होत्या. कारण आपण जे दागिने आणलेत ना ते दागिने म्हणतात त्याला साज का दागिने काहीतरी, ते आपण जालन्यावरूनच आणले होते. कारण गावाकडे ते बनवले होते वैष्णवीनं आणि आईनं, पण ते काही जमले नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं मी आणले जालन्यावरूनच ते, कारण जालन्याला मस्त भेटले होते. तर हे बघा एकदम शांत उभी राहिली. हे बघा एकदम व्यवस्थित बसली ती चौरंगावर, त्याच्या आजूबाजूला सगळे तिचे खेळणे ठेवले आणि मस्त हसतीये. कारण तिला मागच्या वेळेस आपण बोरनान केलं होतं ना तेव्हा एवढी रडत होती, कारण तिला माहीतच नव्हतं काय चालू आहे काय नाही. पण ह्या वेळेस तिला म्हणजे हे सगळे लेकरं आले, सगळेजण आले तरी एकदम मस्त बसलेली होती. आणि या सगळ्यांनी एकेकीनं तिची पूजा केली. आणि ह्या आपल्या वहिनी आहे. तर बघा वहिनीला जास्त ओळखत नाही, ती जात नाही त्यांच्याकडं, पण त्या तिला गंध लावत होत्या तेव्हा कशी हसत होती, कारण तिला मस्त वाटत होतं. आणि हे बा तिच्या जे गळ्याला याला ते लावलेलं आहे ना ते सगळं काढून टाकत होती, पण त्यावेळेस सांगितलं तिला तर मस्त शांत बसली. आणि लेकरं आले ना त्याच्यामुळे तिला मज्जा वाटू लागली. तर पेढा बघा कशी खातीये, ते बघा ते बघा कोण कोण आले सगळ्यांना सांगत होती, कारण आवनी पण होती तिथं. आणि या पाच जणींनी तिची पूजा केली आणि मस्तपैकी बसून तिनं मस्त आनंद घेतलाय, कारण तिला समोर चॉकलेट, लाडू, पेढे, डबल बिस्किट, बोरं हे सगळ्या गोष्टी तिच्या आवडीच्या आहे आणि ते सगळं त्याचा आनंद घेत होती. आणि जे आपण पतंग आणलं होतं ना मोठं, ते पतंग थोडं वर लावण्यात आलं, कारण यांना वाटलं की उभे राहून फोटो काढणार आपण तर ते दिसल, पण हिशोब असा झाला की तिला खाली बसवलं त्याच्यामुळे ते पतंग जास्त वर होतं, त्याच्यामुळे कल्याणी आहे, कल्याणी ते पतंग खाली लावत होती. आणि ही बघा एरवी तर मम्मी मम्मी करती, पण आता सगळ्या ओळखीचे आले त्याच्यामुळं मस्त बसली त्यांच्याजवळ, कारण उठली नाही गेली नाही कुठं. आणि तिकडून ते राजू काका <laughs> दिसताय तिला, राजू काका जास्त अंगावर आहे, पण तरी पण उठली नाही आणि मस्त तिथं बसून राहिली सगळेजणी पूजा करेपर्यंत.
तर या वहिनी आहे, यांना यांच्या पण जास्त अंगावर आहे, कारण प्रशांत म्हणून आहे, त्याच्या घरी नेहमी जाती ती. त्यांच्या घरी गेली ना त्या वहिनी कल्याणी त्यांच्या अंगावर, त्याच्यामुळे कसे दातं काढते बघा. कारण सगळेजण ओळखीचे आले, त्याच्यामुळं मस्त मजा वाटत होती आणि खायला पेढा भेटत होता. ते जास्त पेढा झाला त्या- त्याच्यामुळं खात नव्हती, फक्त हसत होती. तर अशा प्रकारे आपण सगळ्यांचे फोटो बिटो घेतलेत. फोटो काढूस तर हे करूस तर सगळं मज्जा वाटत होती तिला, हसत होती. आणि तर अशाच प्रकारे आपण मागच्या वेळेस पण केलं होतं, पण त्यावेळेस आपण काही व्हिडिओ बनवत नव्हतो. पण <laughs> या वर्षीपासून ओम भाऊनं कंपल्सरी केलं व्हिडिओ बनव म्हणून, कारण भरपूर त्याला कमेंट येत होत्या की सुदर्शन दादाचे व्हिडिओ का नाही येत, सुदर्शनचे व्हिडिओ का नाही येत, त्यांना पण बनवायचे सांगा. आणि प्रत्येक वेळेस हा मला सांगत होता की कमेंट येतात तर बनव, जसे जमल तसे बनव. आणि विशेष म्हणजे काय आहे माहिती आहे का, यूट्यूबवर व्हिडिओ बनवताना एवढा सपोर्ट मिळतो आहे ना, आता जे आपले सहा हजार साडेसहा हजार सबस्क्रायबर झाले ना, हे खरंच एकदम मस्त आहे. आणि याच्यात कमेंट पण ज्या येत आहे ना त्या फुल सपोर्टच्या येत आहे. कारण आम्ही शॉर्ट व्हिडिओ म्हणजे वैष्णवीला काय शॉर्ट व्हिडिओ म्हणजे हे माहीत नव्हतं, आणि मी बनवायचे तर माझे बोलून डायलेक्टचे व्हिडिओ बनवायचो, पण मस्त डोक्यावर घेतलं लोकांनी, कारण लोकांना आवडतात. आणि वैष्णवी पण काही ना काहीतरी समजा अशी एक तयारी करते आहे व्हिडिओ बनवायचे, स्वतः बोलते आहे व्हिडिओ बनवा म्हणून, कारण आवड होती तिच्या मनात कुठं ना कुठं तरी, पण गावात असल्यामुळं कारण तिनं पण कधी मला बोलली नाही व्हिडिओ बनवायचे म्हणून, असेच नॉर्मली फोटो बिटो काढायचो. आणि विशेष म्हणजे सान्वीला आमच्यापेक्षा जास्त आवड आहे त्या गोष्टीची, व्हिडिओ काढत असताना किंवा तिचे व्हिडिओ काढत असताना एकदम मस्त ती डान्स करती आणि बोलण्याचा प्रयत्न करती. कारण ज्यावेळेस पण मी व्हिडिओ चालू केला ना तर फोटो काढा फोटो काढा असं म्हणते. तर अशा प्रकारे मस्त चालू आहे सध्या, कारण लोकं पण सपोर्ट करताय. पण आता दहा हजार सबस्क्रायबर व्हायला आपल्याला काय तीन चार हजार बाकी आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण व्ह्यूजच्या हिशोबानं आपल्याला सबस्क्रायबर नाही आहे तेवढे, पण असाच सगळ्यांनी सपोर्ट करा. तर आणि असेच आम्ही चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू, कारण आम्ही दोन शॉर्ट व्हिडिओ टाकले, त्याला पण पब्लिकनं एवढा एवढा सपोर्ट केला आहे ना, तर आता नेक्स्ट व्हिडिओ आपला उद्या तर येणारच आहे शंभर टक्के, कारण रोजचे एक नाही तर दोन शॉर्ट व्हिडिओ आपण टाकणार आहे. कारण तर तुम्ही म्हणत असाल की बोरनांचा व्हिडिओ एवढा लेट काय टाकला आहे, पण आता तिथे एवढा गर्दा होता ना, त्याच्यामुळे आपल्याला व्हॉइसओव्हर करावा लागतो आहे, कारण तिथे ते दांगडोत काहीच आवाज येत नव्हता. आणि विशेष म्हणजे बोरनांची ही डेट काहीतरी दोन तीन दिवसा अगोदरच होती, पण आई घरी नसल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ तर सांगितलेलंच आहे मी, आई पण घरी नव्हती, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ म्हणजे बोरनानच करण्याची डेट थोडी पुढं ढकलली. पण आई म्हणे काही प्रॉब्लेम नाही, धकून जातं आहे, त्याच्यामुळं आपण आज बोरनान केलं आहे, दोन दिवस लेटच केलं आहे, पण काही नाही, सगळे म्हणे जमतं आहे, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे चला, काय आहे त्याला लेट तर लेट, चांगल्या कार्याला काय विषय असतो, त्याच्यामुळं आपण बोरनान आज करतो आहे.
वंदी म्हणती त्याच्यावर सारी का साई साईच करती.
टाक, बस झालं ना एवढं कोरडं काय करायचं त्याला, त्याच्यात थोडे बसणार आहे ते. राहू दे दीदी.
थांब थांब थांब, नम्रता
टोपला इकडे पाठीमागं द्या की तुम्हाला वेळ जायला मग टोपला घेऊन बसल्या रस्त्यात.
दाखवा इकडे टोपला दाखवा, हात काढा तुम्ही सगळे हात काढा.
आई शंभ्या माग बाई. ए आई, ही पोरगी पाहिजे रे.
कुठे तिच्या डोक्यावर?
दोघा दोन्ही.
दोघी जणी हात लावा.
हा राहा ना.
हा.
थोडंसं पुढं घेतलं सगळ्यांनी उभं राहतात ना.
काय घेतलं?
तिचा टेबल थोडा पुढं घ्यायचा, सगळ्यांनी उभं राहतात.
ए तिचा टेबल थोडा पुढे घ्या, हे लेकरं मागं होते, मग तुम्ही टाका, नंतर मग बाकीचं टाकते. अलीकडं अलीकडं सारखा तुम्ही नुसतं अलीकडं अलीकडं सारखा.
सरक ना, नम्रता मागं सरक बाई थोडं.
हा बस.
इकडं कर तिचं तोंड.
नाही.
ए या सगळ्या
समोर या, समोर या.
टाका. आजी आजीला पलीकडे होता थोडं.
अलीकडे सारखा म्हणा
थांबा थांबा, टाकाय अरे तिच्या डोक्यात सर काय आई इकडून व्हायचं.
ए, ए, आईला दे, पा- आईला, हिला दे, हिला दे,
घेऊ दे घेऊ दे ना.
दोन दोन दे का?
हा.
हे दोन दोन चॉकलेट द्या का आम्हाला सगळ्या जणी.
अरे ही
सानूला ठेवा ना तर. सानूला काय नव्हतं.
ए नको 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 नको.
तांदूळची नुसती आंघोळ.
बाप आणे.
बस कर.
तिकडे बघ.
हात खाली कर, हात खाली कर.
ए हसू नको.
हसलं पण हसलं.
आजी काय म्हणते तुला? बाई आजी काय म्हणते?
काय म्हणते?
हस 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 हस.
बाई बाई.
हं, पाय बाय ते म्हण, पाया जोड म्हण.
हा जे जे करा आजीला.
हा बाय हा. हा.
हा, इकडं इकडं हा.
हा, आईच्या कर.
हा, इकडं
ए, आईला जे जे कर. चल समोर याई थोडं.
हा.
इकडं नानाच्या करा.
ये नाना.
नानाच्या करा जे जे.
इकडे इकडे. हा कर. हा हा, मग ना आता. जे-
जे जे कर ना आधी.
ते गाणं.
हा, इकडे ये आता पप्पाचं घर इकडे.
हा चल, जे जे कर. हा कर.
चल.
जे जे कर, चल करा. हा कर जे जे.
अरे बापरे.
हा, आई राहिली आई.
आई आई.
चल.
चल.
हो, सर.
हा, मम्मीच्या कर चल. मम्मी मम्मी जे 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 कर.
जय जय कर, जय जय.
जे जे कर, जे जे कर नंतर ना करा. हा या इकडे चला आता.
ओके, चला झालं आता. नाही, राहू द्या काकाचं राहू द्या.
काकाच्या जे जे. कर.
राहू द्या काकाचं राहू द्या.
कर कर जे जे कर काका.
कर जे.
चल.
वाटून.
वागती वागती पण पडायची देव.
कृष्णा देव लय गरम. हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं बोरनान अ, संपलेलं आहे. एकदम मस्त बसली, रडली नाही, काहीच नाही. नाही का रे आई?
हा.
मागच्या वेळेस कशी रडत होती.
हा, आज नाही रडली. लेकरायचं किती गर्दा होता तरी.
आणि तिचा मेकअप सांगा, कारण डोक्याला पिना बिना जास्त ठेवत नाही, पण आज अ, बऱ्यापैकी मेकअप पण केलाय. हो ना? छान छान झालं ना?
छान छान.
छान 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 छान.
मस्तपैकी तिने केलंय. आणि डेकोरेशन पण कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालंय तर आपलं. आणि वैष्णवी पण कशी तयार झाली, तिची साडी कशी दिसती, आई पण कशी तयार झाली, तिची साडी कशी दिसती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोघी जणी व्यवस्थित अ, तयार झाल्या होत्या आणि आमच्या वहिनी त्या सगळ्याच आल्या होत्या. तर अशा प्रकारे बोरनान झालं, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय बाय कर.
बाय बाय म्हण.
बाय बाय कर ना.
बाय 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 म्हण ना. हा.